आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी बाजारात मिळते तशी सुंठ पावडर, लसूण पावडर आणि kandyachi powder घरच्या घरीच कशी बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी सुंठ पावडर कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी इथं मी पाव किलो आलं स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलंय. आता या आलं किसण्याच्या किसणीने सर्व आलं किसून घेऊया. सर्व आलं मी किसून घेतलंय. आता हे ताटामध्ये पसरवून घ्यायचं. हे दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळायला ठेवायचं. आलं वाळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तीन दिवस हे उन्हामध्ये वाळवलेलं आहे. हे बघू शकता, आलं पूर्णपणे सुकलेलं आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता मी याची पावडर करून घेतलेली आहे, पण ही आपल्याला अशीच वापरायची नाही. ही पावडर एका चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे यामधले मोठे मोठे कण असतात ते वेगळे होतात. तुम्ही चाळणीमध्ये बघू शकता किती चोथा शिल्लक आहे, त्यामुळे चाळण्याची प्रोसेस अजिबात स्किप करायची नाही. आता ही सुंठ पावडर तयार आहे. आता मी Garlic Powder म्हणजेच लसणाची पावडर कशी करायची ते दाखवते. इथं मी पाव किलो लसूण घेतलाय. लसणाच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. लसणाचा वरचा वरचा पाला काढून घ्यायचा. संपूर्ण लसूण सोलत बसण्याची अजिबात गरज नाही. बाजारामध्ये जी Garlic Powder मिळते त्यामध्ये लसूण सोलला जात नाही. इथं मी लसणाच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. आता हा लसूण मिक्सरच्या भांड्यात घालून पल्स मोडवर फिरवून घ्यायचा. पेस्ट करायची नाही, फक्त मोडून घ्यायचा. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. इथं मी सर्व लसूण मोडून घेतलाय. आता हे ताटामध्ये पसरून घेऊया. हे चार ते पाच दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायचं. इथं बघू शकता पाच दिवसानंतर लसूण पूर्णपणे वाळलेला आहे. यामध्ये अजिबात मॉइश्चर नाही. आता याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आता हे चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे एकदम बारीक पावडर आपल्याला मिळेल.
एकदम बारीक पावडर आपल्याला मिळालेली आहे. आहे ना अगदी बाजारात मिळते तशी Garlic Powder. आता Onion Powder म्हणजेच kandyachi powder कशी बनवायची ते दाखवणार आहे. यासाठी मी इथे लाल कांदा घेतलेला आहे. आता मला कांद्याच्या पातळ स्लाइस करायच्या आहेत. त्यासाठी कांदा मधून चिरायचा, त्याचा खालचा व वरचा भाग काढून टाकायचा, म्हणजे पटकन साल निघते. साल काढून घ्यायचे आणि आता कांद्याच्या एकदम पातळ काप काढायचे, म्हणजे ते चांगले वाळले जातात. अशा प्रकारे सर्व कांदा चिरून घ्यायचा, एका ताटामध्ये घालायचा आणि व्यवस्थित पसरून घ्यायचा. चार ते पाच दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचा. पाच दिवसानंतर बघा कांदा पूर्ण वाळलेला आहे, यामध्ये जरासुद्धा मॉइश्चर राहिलेलं नाही. आता याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आता हे चाळणीमधून चाळून घ्यायचं. याची सुद्धा एकदम बारीक पावडर झालेली आहे. मी लाल कांदा वापरल्यामुळे याला मार्केटसारखा थोडा गुलाबीसर रंग आलेला आहे. अशा प्रकारे वर्षभरासाठी लागणाऱ्या तीन प्रकारच्या पावडर तुम्ही उन्हाळ्यामध्ये एकदाच बनवून ठेवू शकता. इथून पुढे या तुम्हाला विकत आणावे लागणार नाहीत.